नमस्कार, आज आपण झणझणीत अशी मटकीची मिसळ, मिसळपाव, तरीवाली मिसळ ही रेसिपी बनवलेली आहे. बघा मस्त अशी मी मिसळ बनवलेली आहे. बघा मटकी, तरी आणि हे सेट केलेली मिसळ पाव आणि कांदा अशी मी रेसिपी कशी बनवली ती व्हिडिओ न स्किप करता बघा. तर मी 1 वाटीभर खोबरं घेतलेलं आहे किसून, सुकं खोबरं, 2 कांदे घेतलेले आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि 2 टॅमॅटो उभी कापून घेतलेले आहेत. बस एवढीच तरीसाठी आपल्याला मसाला लागणार आहे. ह्याचा आता आपण तळून घ्यायचा आहे हा मसाला सगळा. आता सर्वप्रथम आपण खोबरं तळून घेऊया. थोडंसं तेल घातलेलं आहे पॅनमध्ये आणि अगदी याला सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे. ह्याच्यात काही जास्त मसाले आपल्याला घालायचे नाही आहेत. जरी कोल्हापूर मिसळ जरी असली तरी झणझणीत असली तरीसुद्धा दुसरे मसाले घालायचे नाही. अगदी कमी साहित्यात आणि टेस्टी अशी ही मिसळ मी बनवलेली आहे आणि ती मी कशी बनवलेली आहे तुम्ही पूर्ण व्हिडिओ न स्किप करता बघा. आता हे खोबरं आपलं सोनेरी होत आहे, आता झालेलंच आहे. आता त्यामध्ये आता हे मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेलामध्ये कांदा, लसूण आणि टॅमॅटो, आलं हे एकजीव होईपर्यंत, अगदी मौसूद होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा आता तेल घातलेलं आहे, त्यामध्ये हे कांदे घालून घ्यायचे आहे. कांदा थोडा परतून घ्यायचा आणि मग लसूण घालायचा. कांदा थोडा परतून झालेला आहे आणि मग त्यावर लसूण घालायचं, मग आलं घालायचं आणि टॅमॅटो घालायचं आणि त्याला अगदी एकजीव करून घ्यायचं. बघा मस्त. आणि हे वाटणसुद्धा आपल्याला त्याच खोबरं घातलेलं आहे त्याच मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं आहे आणि ते गार झालं की मिक्सरला वाटून घ्यायचं. जरा माझ्याकडे जरा रोडवर घर असल्यामुळे गाड्यांचा आवाज येतो आहे, तर थोडंसं त्यामुळे डिस्टर्ब होतं व्हिडिओमध्ये, पण त्याला ऑप्शन नाही आहे. आता हे मस्त असं मौसूद असं तळून झालेलं आहे. आता ह्याला मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे गार झालं की ह्याचं पेस्ट बनवून घ्यायचे, वाटण बनवून घ्यायचं आहे. आणि हे तरीचं वाटण आहे. आपल्याला जी तरी बनवायची आहे ना मटकीचं मिसळसाठी, त्याचं तरीसाठी हे वाटण आहे. बस एवढंच साहित्य लागणार आहे ह्याला आणि फक्त राई, जिरं, हिंग आणि कढीपत्ता तरीसाठी बस. आता हे गार झालेलं आहे, आता ह्याचं पेस्ट करून घेतली. बघा अशा प्रकारे ही याची पेस्ट तयार आहे. जो आता आपण मटकी मी मोड आणून घेतलेली आहे. आता तिला एका कुकरमध्ये काढून घ्यायची मटकी आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, हळद घालायचं आहे आणि मीठ घालून घ्यायचं आहे. हळद, मीठ आणि थोडं पाणी घालून आणि ह्याला 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मीठ घालायचं आहे थोडंसं आणि 2 शिट्या काढायच्या. आज जोपर्यंत आता मटकीच्या उकडून होत आहे तोपर्यंत आपण तरी बनवायला घेऊया. आता तरीसाठी हे बनवलेलं वाटण आहे, घरगुती मसाला घेतलेला आहे मी 3 चमचे आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेलं आहे. मसाल्याचं मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. आता पॅन कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल गरम करत ठेवले. तेल तरी म्हटली म्हणजे तेल थोडं जास्त लागतं, तर तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. सर्वप्रथम राई घालून घ्यायची आहे पाव चमचा, पाव चमचा जिरं घालायचं आहे, हिंग घालायचं आहे पाव चमचा आणि कढीपत्ता घालायचा आहे. आणि आता हे आपलं बनवलेलं वाटण त्यावर घालायचं आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित त्याला तळून घ्यायचं आहे फ्राय वाटणाला. ते वाटण एकदम मस्त असं सोनेरी सोनेरी तर झालेलंच आहे, पण त्याचं तेल सुटलं पाहिजे, त्याचा कच्चापणा पूर्ण तरीसुद्धा निघून गेला पाहिजे तरी. आणि आता त्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचे दोन्ही मसाले. ह्यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसालाही घालू शकता. जर तुम्हाला घरगुती मसाला नाही घालायचा असेल तर त्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला घाला. आता मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक साईडला पाणी गरम करत ठेवायचं आहे, कारण ह्यामध्ये थंड पाणी नाही घालायचं तरीसाठी. आता बघा मस्त असं ह्याला तवंग तेलाला आलेला आहे. बघा मसाल्याचा एकदम कलर पण छान आलेला आहे. आणि ही तरीसाठी आता आज जर तुम्हाला मटकी ह्यामध्येच घालायची असेल तर ही पाणी घालायच्या आधी त्यामध्ये मटकी घालू शकता तुम्ही. मी मटकी सेपरेट ठेवणार आहे, प्लेटमध्ये सेपरेट घालणार आहे. आता ह्याला मस्त उकळी काढून घ्यायची आहे, भरपूर उकळवून घ्यायचं आहे ही तरी, म्हणजे त्याला व्यवस्थित असा तवंग येतो. बघा मस्त अशी ही, आणि वरती त्याला मस्त असा कट येतो तरीला. बघा आता मस्त असा वरून उकळी आलेली आहे आणि आता ह्याला वरून असा बघा कट यायला लागलेला आहे मस्त तेलाचा असा. बघा किती मस्त असं ह्याला कट आलेला आहे. आता ही आपली तरी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे, एकदम झणझणीत अशी तरी तयार झालेली आहे. आता आपण चला मिसळ सेट करायला सुरुवात करूया. आता एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये मटकी घालून घ्यायची आहे आणि मटकीमध्ये आता आपल्याला बनवलेली तरी घालून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार 2 पळी 3 पळी जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही घालू शकता. ह्यामध्ये आपल्याला तुमच्या घरात जर फरसाण अवेलेबल असेल तर ते कुठलंही फरसाण असेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता असं, किंवा गाठे असतील फरसाणमध्ये ते सगळं कुठलंही चालून जातं. आता ह्यामध्ये ही फरसाण घालून घ्यायचं आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि त्यावर कांदा, कोथिंबीर आणि लिंबू घालायचे आहे. आणि प्लेटमध्येच एका साईडला वाटीमध्ये तरी द्यायची आहे, एका साईडला मटकी द्यायची आहे आणि पाव असे मस्त अशी आपली ही मस्त अशी मेजवानी अशी तरी मिसळची पूर्ण असं ताट तयार करायचं आहे आणि सर्व करायचं आहे. बघा किती मस्त अशी ही आपली तरी तयार आणि मिसळ, tarivali misal तयार आहे. आणि अशा प्रकारे तुम्हीही बनवा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका आणि बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. बघा किती मस्त अशी मिसळची रेसिपी झालेली आहे मस्त. हे बघा मिसळ पण छान झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि कमेंट्समध्ये मला सांगा कशी झाली ती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.